हा पहा, चेक्स बॉर्डर देण्यात आले, चेक्सची पॅटर्न देण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये त्या इक्कत सिल्कमध्ये हँडवर्क करण्यात आलेला आहे. आता हा विविंग बेस तुम्ही इथे पाहत आहेत, हा जो धागा आहे म्हणजे हा बुट्टा इथे रेडी करण्यात आलेला आहे ना, याला विविंगचा बुट्टा म्हणतात. आणि जर इथे तुम्ही याचा डिफरंट लाल आणि हिरवा कलर तुम्ही पाहतायत ना, याला थ्रेडचा कलर म्हणतात. तर विविंग आणि थ्रेडचा छान असा कॉम्बिनेशन यामध्ये कलर क्रिएट करण्यात आलेला आहे. आणि कलर वाईज जर मी याची गोष्ट करू तर खूप अप्रतिम असा कलर तुम्हाला मिळतोय. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते असतात रिगार्डिंग बिझनेस. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तुमचा बिझनेस करण्यामध्ये तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण की सगळे व्हिडिओज पाहणं फुकट आहे. आणि सोबतच जे बेल आयकन जे आहे ना, म्हणजे नोटिफिकेशन बेल, तीही दाबायला अजिबात विसरू नका, कारण की आम्ही एक्झॅक्टली कधी व्हिडिओ अपलोड केला ते तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, ही तर झालं इंट्रोची गोष्ट, जाऊया थोडं पुढे. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी काय घेऊन आलेली आहे ते म्हणजे की खूपच आवडीची वस्तू आणि ती वस्तू आहे इक्कत सिल्क. कारण की वस्तू क्वालिटी वाईज एकदम छान आहे, लुक वाईज एकदम परफेक्ट आहे आणि मार्जिन वाईज तर एक नंबर वस्तू आहे. तर आज विचार केला की आज मी तुमच्यासाठी घेऊन येऊ इक्कत सिल्क आणि काही रँडम सॅम्पल्स आज मी तुमच्यासाठी इथे घेऊन आलेली आहे. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, कारण की व्हिडिओज पाहणं फुकट आहेत आणि जर बिझनेस नवीन सुरू करायचा असेल तर खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे, तोही कपड्यांसाठी. म्हणजे आज तर ओनली गोष्ट चालू आहे इक्कत सिल्कची, पण याशिवाय तुम्हाला आमच्याजवळ खूप सगळ्या वस्तू मिळतात आणि त्या वस्तू कपड्यां रिलेटेड असतात. तुम्ही जर बिझनेस तुमच्या कपड्यांमध्ये सुरू करू इच्छित आहात तर तुम्ही इन्व्हेस्ट करू शकतात साडीजमध्ये, कुर्तीजमध्ये किंवा जे लेडीज वेअर, मेन्स वेअर आणि किड्स वेअरचे आयटम असतात त्यामध्ये, कारण की ऑल सीझन चालणारी वस्तू असते आणि 100% मार्जिनेबल वस्तू असते. तर चला अजून तर खूप सगळ्या गोष्टी करूया आपण व्हिडिओमध्ये आणि जाऊया थोडंसं आपल्या सॅम्पल्सकडे आणि ते इथे होणार आहे इक्कत सिल्क. तर पहिलं सॅम्पल जे मी इथे तुम्हाला दाखवत आहे, पहिले तर पॅकिंग पहा, छान अशी पॅकिंग आहे आणि तुम्हाला त्याच्या आतमध्ये आवाज येतोय का कसला तरी, तो आवाज आहे त्याच्यामध्ये चरकचं काम म्हणतात, ते चरकचं काम करण्यात आलेलं आहे, जेणेकरून ह्या साडींचा जो नवेपणा असतो, म्हणजे आमच्या मिलमधून कपडे येतात, कारण की आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत, मिलमधून कपडे आल्यानंतर त्यांची एक वेगळी प्रोसेस असते, त्याच्यासाठीही मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ एकदा जरूर पहा. ह्या मिलमधून निघाल्यानंतर ह्या साडींची प्रोसेस कोणती असते, तुमच्यापर्यंत म्हणजे कस्टमरपर्यंत पोहोचण्यापर्यंतची प्रोसेस काय असते, ती सगळी प्रोसेस मी एका व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे. तर प्लीज तो व्हिडिओ एकदा जाऊन जरूर पहा.
जशी आपण गोष्ट इथे करत होतो, कशा प्रकारचा याचा आवाज का आहे म्हणजे की त्यामध्ये चरकचं काम करण्यात आलेलं आहे आणि या चरकच्या काममुळे साडीचा जो नवेपणा असतो ना तो जाणवून राहतो. Not only sari but कोणत्याही प्रकारचा वस्तू असो, ड्रेस असो किंवा कुर्ती असो किंवा मेन्सवेअरच्या वस्तू म्हणजे jeans, T shirt, trousers, formals किंवा कॅज्युअल कोणत्याही प्रकाराची, त्यांचा नवेपणा जसा तसा जाणवून असतो. कारण की आम्ही B2B इथे सेल करत असतो. आता B2B म्हणजे काय असतं? B2B म्हणजे असतं बिझनेस टू बिझनेस. तुम्हाला जर नवीन बिझनेस सुरू करायचा आहे, आम्ही होलसेलर आहोत, त्याही आधी आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत आणि होलसेलमध्ये सरळ एक मॅन्युफॅक्चरला आम्ही या वस्तू प्रोव्हाइड करत असतो. म्हणजे जर तुम्ही आमच्याजवळ येतात तर तुम्ही आमच्याशी तेव्हा जुडू शकता जेव्हा तुम्हाला नवीन बिझनेस सुरू करायचा असेल. म्हणजे होलसेलमध्ये तुम्हाला जर एखाद वस्तू अशी एखादी जागा हवी असेल जिथे तुम्ही एकाच ठिकाणाहून सगळ्या वस्तू घेऊ शकतात, तर Ajmera Fashion तुमच्यासाठी बेस्ट प्लेस आहे. कारण की ह्या ठिकाणी खूप सगळ्या वस्तू, sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, अजून खूप सगळ्या वस्तू तुम्हाला इथे होलसेलमध्ये प्रोव्हाइड होतात, तेही एकदम कमी किमतीमध्ये. तर एकदा तुम्ही इथे जरूर या, व्हिजिट करा किंवा तुम्ही या वस्तू ऑनलाईनही ऑर्डर करू शकतात. तुम्हाला जर कलेक्शन पाहायचं असेल तर नंबर स्क्रीनवर आहेत, कॉल करा किंवा मेसेज करा, Telegram वर करा किंवा WhatsAppवर करा, तुमची मर्जी. पुढची सगळी गायडन्स तुम्हाला आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह प्रोव्हाइड करतील. तर चला, गोष्टी तर खूप झाल्या, थोडी आपण साडी पाहूया. चला तर पर्टिक्युलर जो कलर कॉन्ट्रास्ट आहे ना छान आहे, गोल्डन आणि डार्क ग्रीन कलर घेण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये तुम्ही इथे पाहाल ना तर सिल्वर कलरची जी जरी आहे ना त्याचा वापर करण्यात आलेला आहे. आणि ओव्हरऑल जर आपण याची गोष्ट करू, रिच पल्लू, एकदम रिच पल्लू देण्यात आलेला आहे जरी बेसच्या. आता जर तुमच्या मनात प्रश्न असेल की सिल्क आहे, पण सिल्कमध्ये तर खूप सगळे प्रकार असतात, हा पर्टिक्युलर कोणता सिल्क आहे? तर हा सिल्क आहे इक्कत सिल्क. आज मी पर्टिक्युलर तुमच्यासाठी इक्कत सिल्कचे व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर इक्कत सिल्कमध्ये मी काही रँडम सॅम्पल्स आणलेले आहेत आणि साडी वाईज जर गोष्ट करू तर तुम्ही याची बॉडी इथे पाहाल, टेक्स्चर साडीचा खूप छान आहे, क्वालिटी वाईज एकदम एक नंबर वस्तू आहे आणि सगळ्यात छान म्हणजे त्यामध्ये त्याची बॉर्डर. आता तुम्ही याची बॉर्डर जर इथे पाहाल ना, इथे लहान बॉर्डर देण्यात आलेली आहे आणि इथे त्याची इक्वल बॉर्डर फिनिशिंग करण्यात आलेली आहे. आता खूप सगळ्या वेळी कसं असतं, त्याची दोघं बॉर्डर वेगवेगळी ठेवण्यात येते, म्हणजे की लास्ट पॅनलची बॉर्डर आणि फ्रंटची बॉर्डर, दोघं बॉर्डर वेगळी ठेवण्यात येते. म्हणजे एकदम सिल्क साडी ना रॉयल साडी असते. आपण ह्या सिल्क साडीवर जर का मार्जिनची गोष्ट करू तर तुम्हाला कमीत कमीपासून हायेस्ट म्हणजे लाखोच्या रेंजपर्यंतही तुम्हाला सिल्क साडी मिळतात. पण याच्यामध्ये फरक काय असतो? फरक असतो हँडलूमचा. आता अगोदरच्या काळी कसं व्हायचं, आपले जे पूर्वज होते, पूर्वज म्हणजे हो पूर्वजच म्हणू शकतो, ते या वस्तू आताही बनवतात म्हणजे, पण अगोदर कसं व्हायचं, हाताने सगळ्या साड्या बनायच्या. सिल्कचा धागा असतो, सिल्कचा एक किडा असतो, सिल्क वॉर्म ज्याला म्हणतात, तो सिल्कवर्म त्याच्या तोंडातून एक तरल प्रवाही सोडतो आणि ते तरल प्रवाही जर आपण गरम पाण्यात उकळलं तर त्याचे पूर्ण असा धागा निघतो. त्या धाग्याला कलर करण्यात येतं आणि त्याची एक एक करून साडीसाठी एक धागा, एक धागा, त्यावर असा धागा, त्यावर असा धागा, असा धागा, अशा प्रकारे साडीची गुंतवणूक करण्यात येते. त्याला विविंगचं काम म्हणतात किंवा हँडलूमच्या साड्या म्हणतात. तर जेवढी जास्त साडीवर मेहनत असते, आपण मेहनतच म्हणू, बिचारे एक एक साडी करून घडवतात साडी. तर अशा प्रकारे जी साडी घडत असते त्याला हँडलूमची साडी म्हणतात. पण अगोदरच्या काळात कसं व्हायचं, एक सिल्कची साडी बनवण्यासाठी ऑलमोस्ट महिना लागायचा किंवा कधी कधी त्याहून जास्त. सोन्याची किंवा चांदीचे तार जर त्यामध्ये वापरण्यात आलेले आहे तर अजून टाईम लागायचा, म्हणून त्याची किंमत ही खूप जास्त हाय असायची. पण आता कसं झालंय, आता ह्या साड्या बनतात, सिल्क तर प्युअर आहे पण मशीनमध्ये बनतात. म्हणजे अगोदरच्या काळात एक धागा एक व्यक्ती घेऊन असा टाकायचा मशीनमध्ये, मग असा टाकायचा, अजून एक धागा टाकायचा, अजून एक, अशा प्रकारे बनायचं. पण आता हे काम करते मशीन. तर मशीनने बनलेली जी साडी आहे ती लवकर बनते. अगोदर जसं एका महिन्यात एक साडी बनायची, आताच एका दिवसात तुम्हाला 50, 60, 100 जेवढ्या साड्या हव्या आहेत तेवढ्या बनवू शकतात. तर ही एक प्रोसेस आहे जेणेकरून लवकर वस्तू बनते, क्वांटिटीमध्ये बनते, ती वस्तू जास्त स्वस्त झाली आणि त्याचा जो टाईम कन्झ्युमिंग होता तोही खूप कमी झाला. तर म्हणून ह्या ज्या साड्या आहेत काही वेळेला त्यांना सिंथेटिक सिल्क म्हणतात. आता सिंथेटिक सिल्क का म्हणतात, कारण की प्युअर सिल्क जो असतो त्याला किडेसुद्धा खातात. म्हणजे की जर तुम्ही तुमच्या कस्टमरला घेऊन गेले, कस्टमरने एक वेळा वस्तू घातली आणि त्यांनी नेक्स्ट टाईम कपाटात ठेवली आणि गेल्या 2 वर्षानंतर त्या साडीकडे पाहिलंच नाही, तर त्या साडीला किडे लागतात. म्हणजे त्या साडीचे जर कारण की ते एक तरल प्रवाहीच असतं, प्रोटीनच असतं, त्याला दुसरे किडे खातात तर साडी खराब होते. म्हणून याची समस्या दूर करण्यासाठी Surat मध्ये काय झालं, रेव्होल्युशन झालं. म्हणजे त्यामध्ये थोडंसं काही केमिकल प्रक्रिया करून त्या साडीला अशा प्रकारे, त्या सिल्कच्या धाग्याला असं काही बनवण्यात आलं जेणेकरून त्याला किडे तर नाही, इवन उंदीरसुद्धा नाही खाऊ शकत. तर हा एक प्लस पॉईंट आहे ना तुम्हाला Surat च्या सिल्क साड्या घेण्याचा, की किडे तर नाही, उंदीरही त्या वस्तूला खाऊ शकत नाही. म्हणून या साड्यांची एवढी जास्त आपण म्हणतो ना क्वालिटी छान आहे की तुम्हाला वर्षानुवर्ष ही वस्तू टिकत असते. तर गोष्ट तर खूप झाल्या, जाऊया थोडी पुढची साडी आणि पाहूया नेक्स्ट साडी. पण त्याआधी इथे राहिला आहे याचा कॅटलॉग. आता तुम्हाला माहीत आहे आम्ही ॲज अ होलसेलर ह्या सगळ्या वस्तू सेल करतो. होलसेलर म्हणजे जर तुम्हाला तुमचा नवीन बिझनेस चालू करायचा असेल कपड्यांमध्ये, भले घरून करा किंवा शॉपून करा, तुम्ही एक महिला आहे, लेडी आहे, तुम्हाला घरून बिझनेस सुरू करायचा आहे, तुम्ही तेही करू शकतात. कमीत कमी तुम्ही वस्तू ठेवा आणि तुमची कन्झ्युमरची कशा प्रकारची वस्तू आहे ते जाणून घ्या आणि तशा प्रकारच्या वस्तू ठेवा. आणि जर तुम्हाला रोज अशा प्रकारची माहिती हवी असेल तुमच्या बिझनेससाठी तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण की रोज मी तुमच्यासाठी अशाच प्रकारचे इंटरेस्टिंग व्हिडिओज घेऊन येत असते.
चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट साडी. ती म्हणजे की छान असा चिटपल्लू टाईपमध्ये हा पहा, चेक्स बॉर्डर देण्यात आले, चेक्सची पॅटर्न देण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये त्या इक्कत सिल्कमध्ये हँडवर्क करण्यात आलेलं आहे. आता ते हँडवर्क कशाचं आहे, हे स्टोन तुम्ही इथे पहा, त्या स्टोनचं हँडवर्क करण्यात आलेलं आहे, जेणेकरून याची व्हॅल्यू खूप वाढते आणि जेवढं जास्त व्हॅल्यू ॲडिशन असतं ना तेवढी जास्त तुम्ही त्यामध्ये मार्जिन ॲड करू शकतात. तर हा एक प्लस पॉईंट आहे तुमचा आमच्याशी जुळून किंवा आमच्याशी जुळून बिझनेस सुरू करण्याचा, की तुम्हाला खूप कमी किमतीत ह्या वस्तू मिळतात आणि तुम्ही हाय रेंजमध्ये ह्या वस्तू पुढे सेल करू शकतात. चला जाऊया याच्या कॅटलॉगकडे आणि पाहूया कितीचा सेट आहे. वाव, हा सेट आहे तुम्हाला 2, 4 आणि 6, 6 पीसेसचा जर हा सेट आहे तर तुम्ही ते पाहत आहेत 6चे 6 कलर वेगळे आहेत. खूप वेळेला त्यामध्ये 6चे 6 डिझाईन वेगळे असतात, कॅटलॉगवर डिपेंड असतं. जर ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे तर स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत, पुढची सगळी प्रक्रिया तुम्हाला तिथून मिळेल. Call करू शकतात किंवा मेसेज करू शकतात WhatsAppवर किंवा Telegramवर, तुमची मर्जी. ठीक आहे, जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट व्हरायटी. ती म्हणजे की वाव, छान अशी विविंगचं काम करण्यात आलेलं आहे यामध्ये. आता हा विविंग बेस तुम्ही इथे पाहत आहेत, हा जो धागा आहे म्हणजे हा बुट्टा इथे रेडी करण्यात आलेला आहे ना, याला विविंगचा बुट्टा म्हणतात. आणि जर इथे तुम्ही याचा डिफरंट लाल आणि हिरवा कलर तुम्ही पाहतायत ना, याला थ्रेडचा कलर म्हणतात. तर विविंग आणि थ्रेडचा छान असा कॉम्बिनेशन यामध्ये कलर क्रिएट करण्यात आलेला आहे. आणि कलर वाईज जर मी याची गोष्ट करू तर खूप अप्रतिम असा कलर तुम्हाला मिळतोय आणि याचा चार्टही खूप सुंदर असं तुम्हाला मिळत असतो. आता तुमच्या मनात हा प्रश्न असेल की मॅम तुम्ही एकाही साडीचा प्राइस का मेन्शन नाही करत व्हिडिओमध्ये? रिझन असं आहे की होलसेलर आहोत आम्ही. जर मी तुम्हाला याची प्राइस व्हिडिओजमध्ये मेन्शन करेल तर ही वस्तू तुम्हाला मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणून जर प्राइस जाणायची आहे डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात आणि याची प्राइस जाणून घेऊ शकतात. जाऊया पुढे आणि नेक्स्ट साडी जी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, वाव, कलर हा खूप I catching आहे. आता थ्रेडमध्ये ना तुम्ही याला पाहू शकतात, हलकासा तुम्हाला ब्लॅकिश कलर दिसतोय. याचा अर्थ याच्यामध्ये दोन टोन काम करण्यात आलेलं आहे, म्हणजे एक सिल्क इक्कत सिल्कचा धागा आहे आणि त्यामध्ये टू टोन देण्यासाठी, म्हणजे एककडे हा हलकासा वाईन कलर आणि दुसरा हलकासा ब्लॅकिश कलर येण्यासाठी त्यामध्ये पॉलिस्टरचा एक धागा टाकण्यात आलेला आहे, जेणेकरून याचा जो लुक आहे ना, एकदम जो आपण म्हणतो ना शेडी लुक, तो शेडी लुक तुम्हाला यामध्ये मिळतोय. तर हे पाहत आहेत 100% मार्जिनेबल वस्तू आहे आणि जेवढं जास्त व्हॅल्यू यामध्ये ॲड करण्यात आलेलं आहे ना तेवढीच जास्त तुम्ही यामध्ये मार्जिन ॲड करू शकतात, कारण की ह्या सगळ्या वस्तू आमच्याकडे एकदम कमी रेंजमध्ये आहेत. आम्ही होलसेलर आहोत आणि त्या हिशोबाने तुम्हाला होलसेलमध्ये एकदम स्वस्त वस्तू आमच्या इथे मिळतात. तर छान अशी साडी, कलर डिझाईन छान आहे, कलर कॉम्बिनेशन छान आहे, विथ ब्लाऊज पीस तुम्हाला ही वस्तू देण्यात आलेली आहे, म्हणजे की ब्लाऊज पीसचाही तुम्हाला कोणत्याच प्रकारचं टेन्शन इथे होत नाही.
चला पाहूया याचा कॅटलॉग. आणि याच्यामध्ये तुम्हाला ओके हा 5चा सेट मिळाला आहे. तर तुम्ही इथे पाहत आहेत 5चे 5 कलर तुम्हाला वेगळे वेगळे देण्यात आलेले आहेत. इक्कत सिल्क तुम्हाला हा मिळतो आहे आणि त्यावर तुम्हाला मीना बुट्टीचं काम करण्यात आलेलं आहे. आता तुम्हाला माहीत आहे मीना बुट्टी हमेशापासून आपले जे जुने कस्टमर्स आहेत त्यांची फेवरेट राहिलेली आहे. तर तुम्ही याचा फायदा घेऊ शकतात आणि छान अशी मार्जिन त्यामध्ये ॲड करू शकता. जाऊया थोडं पुढे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचं शेवटचं सॅम्पल, आणि ते म्हणजे की हा छान असा कलर स्काय ब्लू कलर आहे आणि राणी कलर त्याला कॉन्ट्रास्ट करण्यात आलेला आहे. थ्रेड ही राणी कलरचा देण्यात आलेला आहे. वाव, मला तर हा कलर, हा डिझाईन, याचं पूर्ण जे पॅटर्न आहे ना ते खूप आवडत आहे. कारण की आपल्या महाराष्ट्र भागाकडे ना मित्रांनो अशा प्रकारच्या वस्तू खूप जास्त चालत असतात. हे पहा, काही अशा प्रकारे याचा लुक मिळतोय. ही याची बॉडी आहे आणि हा याचा जो पल्लू आहे ना, रिच पल्लू देण्यात आलेला आहे तुम्हाला इक्कत सिल्क बेसवर. हा पहा, खूप छान असा इक्कत सिल्क बेसवर देण्यात आलेला आहे. लुक वाईज खूप छान वस्तू आहे, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर देण्यात आलेलं आहे आणि त्यापेक्षाही सुंदर आहे याचा कॅटलॉग. आता तुम्हाला हा 5चा कॅटलॉग मिळतोय, तर तुम्ही इथे पाहतायत 5चे 5 कलर वेगळे आहेत. तर मित्रांनो होलसेलमध्ये तुम्हाला या 5चे 5 कलर घ्यावे लागतील. एक सेट येतो, हा 5 पीसेसचा सेट आहे. तर सेट वाईज तुम्हाला वस्तू मिळते आणि बिझनेस नवीन चालू करण्यासाठी तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या वस्तूंची गरज पडते त्या सगळ्या वस्तू तुम्हाला आमच्या अजमेरा फॅशनमध्ये मिळतात. तर जर एकदा तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही अजमेरा फॅशन येऊ शकता किंवा येणं पॉसिबल नसेल तर तुम्ही स्क्रीनवर नंबर दिलेले आहे तिथे Call करा किंवा मेसेज करा, तुम्हाला PDFच्या थ्रू या सगळ्या वस्तू मिळतील. तर मित्रांनो हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.